Amravati जिल्ह्यातील वलगाव येथील रेल्वे पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहे. 1 ते 1.5 फूट खड्डे खोल पडले आहे. खड्ड्यांमुळे पुलांच्या सलाखा देखील उघड्या पडल्या आहेत. याच पुलावर अनेक दुचाकी चालक व चारचाकी चालक दर्यापूर, अंजनगाव, सुर्जी, परतवाडा, धारणी, चिखलदरा, चांदूर बाजार या तालुक्यात प्रवास करत असतात. खड्ड्यांमुळे पुलावर मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या राजमार्गाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप वाहन चालकांनी केला आहे.
नमस्कार, मी प्रवासी आहो. गेल्या 15 ते 20 दिवसापासून सतत पाणी चालू आहे आणि एक एक दीड दीड फुटाचे गड्डे या वलगाव रोडच्या उड्डाणपुलावर आहे आणि भरपूर प्रमाणात लोक इथे त्या पाणी साचल्यामुळे लक्ष राहत नाही. लोक त्या खड्ड्यातून गाडी नेतात आणि पडतात. अशा वेळेस कमसे कम 10 ते 15 ॲक्सिडेंट इथे झालेले आहेत. सध्या हल्ली परवाच्या दिवशी 2 दिवसा अगोदर नया अकोल्याचे लुंगे पाटील हे सुद्धा पडले होते त्यांच्या मिसेसला घेऊन. पण त्यांना मी उचललं स्वतः आणि त्यांना गाडीत बसवलं आणि औषध उपचाराकरिता दवाखान्यात पाठवण्यात आले. अशाच पद्धतीनं भरपूर या उड्डाणपुलावर खड्डे आहे. याच्यामुळे जीवितहानीसुद्धा होऊ शकते. प्रशासन ही जीवितहानी झाल्यानंतरच जागे होते. यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मला असं वाटते प्रशासनाला कधी जाग येईल की अशा परिस्थितीमध्ये 1.5 फुटाचे गड्डे या उड्डाणपुलावर आहे, 1 फुटाचे गड्डे आहे आणि ते वन साईड टू व्हीलरच्या रोडनी आहे. ज्यांनी सर्वात जास्त साधारण व्यक्ती, जो गरीबातला गरीब आहे, जो कामगार आहे, तो जो डबल सीट किंवा सिंगल सीट जातो, अशा वेळेस तो पडतो आणि मागून येणारी गाडी हे त्याला ठोकून देते. म्हणजे हे कितीतरी किती सहन करायचं. साधारण से साधारण आपले जे लोक आहे हे याला बळी पडतात. आणि अशा परिस्थितीत जर प्रशासन झोपलं असेल, हायवे रोड आहे, अमरावती, परतवाडा, दर्यापूर, चांदूर बाजार निघणारा रोड आहे हा, अशा परिस्थितीमध्ये जर या उड्डाणपुलाची अशी अवस्था आहे तर पुढे चालून काय होणार आहे याचं? हे कुठंतरी जाग आला पाहिजे. त्वरित हे खड्डे बुजवले गेले पाहिजे. आणि उड्डाणपुलावर जर असा ॲक्सिडेंट किंवा कोणी पडलं तर कोणीही ब्रेक मारत नाही, डायरेक्ट अंगावर गाडी घेऊन येते. अशा परिस्थितीत काहीतरी केलं पाहिजे, एवढीच मी विनंती करतो. मी एक प्रवासी आहो, खड्ड्यातून जातो, माझी गाडी पण दोनदा पडली आणि त्यासाठी मला असं वाटते की याला प्रशासनच जिम्मेदार आहे. सामान्य नागरिकांचं ऐकणारं कोणी नाही आहे आणि मोठे मोठे नेतेसुद्धा आपापल्या कामात लागलेले आहेत. हे सामान्य नागरिकांचं काम आहे, पण याच्याकडे पण दुर्लक्ष होत आहे.
या मार्गावरील खड्डे एक महिना आधी सुद्धा बुजवले होते. ते धातूरमातूर पद्धतीने बुजवण्यात आल्याने पुन्हा या मार्गावर खड्डे निर्माण झाल्याने अपघाताला निमंत्रण देत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने खड्डे बुजवण्यात यावे अशी मागणी वाहन चालक करीत आहेत. राज्यमार्गावरील खड्डे प्रशासन एखाद्याच्या जीव
त्रास तर उड्डाण पुलावरच गटणे तर गेले चांगापूर फाट्यापासून तर वलगावपर्यंत रस्त्याची इतकी दुर्मिळ व्यवस्था झालेली आहे की प्रशासन यावर काही मार्ग नाही काढत आहे. येणार जाणाऱ्या रातच्या टाईमला पाणी येते, कोणी अनोळखी माणूस रात्री त्या गड्ड्यामध्ये पडतो, कोणाचा मोबाईल पडतो, कोणाचं काही होते. गेला चांगापूर फाट्यापासून रस्ता आहे की नाही आहे, सर्वात जास्त गड्ड्यातनं दुर्मिळ रस्ता झालेला आहे. तुम्ही बघू शकता आणि तुम्ही खात्री पण करू शकता. प्रशासनाला हेच मागणी आहे की सर्व इकडले रस्ता होत आहे. हे अमरावती ते परतवाडा इतका वाहतुकीचा रस्ता आहे, ह्या रस्त्याची सरकार केव्हा हे घेणार आहे, केव्हा बाब घेणार आहे या रस्त्यांवर?
गेल्यावर बुजविणार का, असा संतप्त सवाल वाहन चालकांनी केला आहे. अर्चना रक्षे, vidarbha news, Amravati.